नुसतं बोलून जमत नसतंय माय, असं दाखवावं लागतंय. 15 पातेली भाताची, 15 पातेली सांबराची आणि 30 क्विंटल बुंदी. आमच्या इथं आहे का नाही, 30 तारखेला दिंडी येणार आहे. तर आजपासून आम्ही कामं चालू केली. आज काय काय करायचंय मला?
आपल्याला पातेले भांडे आणायचे.
अजून?
बुंदी चालू करायचं, सामान आणायचं, किराणा सामान आणायचं.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
आपल्याला बर किराणा सामान, सगळं सामान घेऊन यायचं आपल्याला.
काम करणार कोण?
आपण तिघ.
तिघच?
हा.
बाकीच्यांनी काय करायचं?
येतात.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया?
साडे कोण का असं जाऊ दे, एक. मी राहिलो.
कधी आलाय कामाला तू?
आज.
आज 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 आलाय.
मी 2-3 दिवस झालो. बबलू बी आला.
मैं आ जाऊं क्या अपनी पर?
चार पाच जण आहेत का भांड उचलायला? ही आपले नाही आहेत, आपले.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी, काटच्या वाट.
30 तारखेला संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येणार आहे. त्यानिमित्त आपण जो महाप्रसाद तयार करतो, तर त्या महाप्रसादानिमित्त आपण आजपासून 200 किलो म्हणजे जवळपास 2 क्विंटल बुंदी पाडायला सुरुवात केलेली आहे. आणि ही बुंदी आता पाडणार आणि वळायला घालणार. बघूयात.
आज नाही हो. इथं चार कट्टे आलते, आपण पुढं दोन नेलं, सहा कट्टे आणि चार आता आले. 10 झाली की बरं.
रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, 30 तारखेला निवृत्तीनाथ महाराजांची सगळ्यात मोठी पालखी करमाळा शहरात येणार आहे. त्याचं आयोजित साधून काल म्हटल्याप्रमाणे 250 किलो बुंदी म्हणता म्हणता कमीत कमी 350च्या वर बुंदी झालेली आहे. तर करमाळा शहरवासियांसाठी व पंढरीनाथाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविक भक्तांसाठी हा 350 क्विंटल बुंदीचा महाप्रसाद आज करण्यात आलेला आहे.
किती?
करण्यासाठी आज कमीत कमी 30-40 मावशी व 8-10 आचारी लावून हा एवढा स्वयंपाक केलेला आहे. या स्वयंपाकासाठी राशीन पेठ तरुण सेवा मित्र मंडळ, ज्येष्ठ मंडळी, तसेच आमचे मित्र सहकारी प्रीतम फुटाळे, जीत चिवटे, ओंकार मगरगट्ट यांनी मोलाचं सहकार्य केलं.
ए, तू पळू नको, इकडे तू, इकडे तू. सगळं झालं, आलाय तू काम करायला, इकडे तू, इकडे.
काल काल नव्हता. ए टाके उचला, टाके उचला.
महेंद्र अग्रवाल. हा, खोट बोलायचं नाही. अहो, कुठून?
कुठून?
खोट.
अहो कुठून जायचं नाही.
त्याला घेतलं नाही लागत.
घेतला की.
यार हे काय खरं?
काय सुद्धा नाही बा, मोकळी टाकी नो नाटक करतो प्रीतम खोट. सकाळी बुंदी खायला आलाय बरं काही, तिथे व्हिडिओ काढत बसलाय. तिथे एक कॅमेरा घेऊन फिरतोय मी सकाळ.
मला समोर दाखवायचे त्यामुळे काढलं काय.
जोरात बोल.
कोणचे?
अक्षय. एवढंच होतंय.
देख रहा है विनोद?
का भैया?
मत देखो, देखते देखते थक जाएगा, देख नहीं पाएगा. हम बिजनेसमैन आदमी हैं, हम कर देंगे. ये नौकरी पेशा वाले लोगों का बस का बात नहीं है.
मतलब ये तो एक मिनट रुको, तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद. नहीं, तुम खुद दे, मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना, फैसला तुम करो कि मैं इस दुनिया का सबसे हैंडसम बंदा हूं या नहीं हूं. ये देखो, ये देखो.
कालवर तो बघ आता काय काय काय. नमस्कार, आपलं गेला आलो दिंडीची संध्याकाळी स्वयंपाकाची घेऊन चाललोय आता गल्लीत.
नहीं कटप्पा, मेरा बेटा आएगा, वही मुझे छुड़ा कर ले जाएगा.
नमस्कार. संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोहळा दिनांक 2025
सारखं सारखं ती बोलू नका, सगळ्याला माहिती पुढचं बोल.
येणार आहे.
हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण सुतारगल्लीमध्ये लाकड गोळा करण्यात आला आहे. सुतारगल्लीतील सर्व घरातील लोकांनी स्वेच्छेने आपल्या पद्धतीने एवढं पिकअप भरून लाकड दिले आहेत. त्यांची सेवा ही पालखीत लाभलेली आहे.
होय.
महाराज बोला.
छोटा हत्ती.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
भरून पिकअप आपल्याला दिलेला आहे.
सोलापूर जिल्ह्याचं करमाळ्याचं वैशिष्ट्य आहे की वरच्या भागातून जेवढ्या पण पालख्या वगैरे येतात सगळ्या करमाळ्याला त्याचे पाय लागून जातात. नाही, सगळं काम झालं, ऋतिक होरणे आलेले आहेत आजच्या ठिकाणी.
आणि आकाशातनं सूर्य पश्चिमेकडून पूर्वेला जाईल याची भीती वाटत असतानाच ऋतिक होरणे प्रकट झाले, म्हणजे काळाची गरज आहे.
आल्या आल्याच खोटं सांग, आल्या आल्याच फोन करून ऑर्डर सोडलेली आहे की बुंदीचे भांडे माघार द्यायचे म्हणून.
कढई माघारी द्यायची.
हा.
काम कमी दिखावा जास्त.
Akash chivate बडबड करणं, काम कमी बडबड जास्त.
हे आकाश भाई जेवला का?
मस्तपैकी पोट भरून जेवण केलंय.
काम कर मग आता, जा काम कर पळ.
स्वामींपासून बाहेर पाठवलं अगोदर जेवण करून घे म्हणून.
हे कशामुळे वाटप करायला?
भांडे व्हायला एनर्जी. महाराज 2चे 4 झाल्यामुळे महाराजांतर्फे आज अन्नस वाटप आहे कार्यकर्त्यांना.
आज अननस वाटप आणि
एकटा एकटा खातोय रे.
आपण पाहू शकता महाराज कसे अननस एकटा हातात धरून थांबा ना म्हणजे.
हे बघा, एक भांड उचललं आणि तीन तीन पीस घेऊन चाललोय बा हावरा हावरा.
कल 9:30 बजे यहां पे पहुंच जाना, कल 9:30 बजे यहां पे पहुंच जाना। अगर जिंदगी में सच में कुछ बड़ा करना चाहता है, अगर जिंदगी में सच में कुछ बड़ा करना चाहता है तो कल 9:30 बजे आना। मेरे पास बहुत कम लोगों के लिए मौके थे, मैंने उन कम लोगों में एक तेरा नाम रखा है। क्यों? क्योंकि मुझे पता है कि तू कुछ करना चाहता है।
अपने को क्या है, अपने को सिर्फ पानी।